या व्हिडिओत जो काय डोंगरीची जी काय गावठी डुकरं राहत, जी काय इंग्लिश डुकरा वगैरे राहत, त्यांची पोल्ट्री मी जादिल होतो आणि ते ठिकाणचं तुम्हाला डुकरा वगैरे जी काय पोषण वगैरे ते ठिकाणी राखण वगैरे करतात ते ठिकाणचा तुम्हाला या व्हिडिओत नगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला जे काय जंगलातील जे काय गावठी डुक्कर वगैरे राहतात, इंग्लिश डुक्कर वगैरे राहतात, जे काय ते ठिकाणी पोल्ट्री बांधलेले आहे आणि त्या ठिकाणी त्यांना राखणदार वगैरे करतील करतात, तो या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. इंग्लिश डुक्कर आणि गावठी डुक्कर वगैरे ही तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असतील, माझ्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ नांगून ना मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. फायनली आपण पोहोचलेलो आहोत जे ठिकाणी पोहोचायचं होतं आणि जे ठिकाणी तुम्हाला जो काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार होता ते ठिकाणी आपण फायनली पोहोचलेले आहोत. आणि आता आपण बघणार आहोत जे काय डोंगरीचे डुक्कर, जे काय इंग्लिश वगैरे डुक्कर राहतात ते आपण बघत आहोत. ते ठिकाणी जे काय मोठा डुक्कर वगैरे आहे त्याचे पिलं वगैरे आहेत, पाच पिलं आहे. आणि जे काय तीन मोठालं डुक्कर आहेत, इंग्लिश डुक्कर त्याला सांगतात इंग्लिश डुक्कर, आणि तीन आहेत ते गावठी डुक्कर आहेत, तीन आहेत. आणि दुसरे खोलीमध्ये पण तीन आहेत आणि तिसरी खोलीमध्ये जे काय इंग्लिश डुक्कर आहेत ते तुम्ही नांगत एक, दोन, तीन आणि हा चार आहे. चार एक रूममध्ये ठेवलेले आहेत आणि दुसऱ्यामध्ये गावठी डुक्कर ठेवलेले आहेत.